आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
अहिल्यानगर शहराच्या इतिहासामध्ये आतापर्यंत लागलेली सर्वात मोठी दुर्लक्षित आग. सालाबादप्रमाणे याही वर्षी बुरुडगाव कचरा डेपोला आग. आपल्या अहिल्यानगर शहरात कचरा संकलन करून त्याचे विलिनीकरण करण्यासाठी उपलब्ध कचरा डेपोंपैकी सर्वात मोठा प्रकल्प शहरापासून सात किलोमीटर दूर बुरुडगाव येथे आहे. साधारण गेल्या अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी प्रकल्प चालू आहे. मात्र रोज शहरातून घंटागाडीमध्ये ज्या प्रकारे ओला व सुका कचरा एकत्रितपणे गोळा केला जातो, त्यावरूनच कचरा व्यवस्थापनामध्ये अहिल्यानगर महापालिका उदासीन असल्याचं दिसून येते. या उलट शहरातील उपनगर भागात विविध ठिकाणी प्लास्टिक कचरा ढीग करून सर्रासपणे रोज जाळला जात आहे. अशा परिस्थितीत बुरुडगाव कचरा डेपो येथे गेल्या कित्येक वर्षांपासून साठवलेले तब्बल वीस ते पंचवीस फूट उंचीचे व शेकडो चौरस मीटर लांब कचऱ्याचे ढीग जाणीवपूर्वक साचवले गेले. यावरून त्यांचे पूर्णतः रिसायकलिंग व विघटन करण्यात संबंधित कचरा व्यवस्थापन विभाग निश्चितच अपयशी ठरले आहे. काल सहा मे रोजी दुपारी तीनच्या सुमारास आग लागली. तसेच सायंकाळी सहा वाजेपर्यंत अग्निशमन बंब घटनास्थळी पोहोचला नसल्याचं स्थानिकांनी स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलंय. या ठिकाणी लागलेल्या आगीचा धूर इतक्या प्रचंड प्रमाणात तयार होत आहे की त्या ठिकाणापासून तब्बल वीस किलोमीटर अंतरावरून देखील ही आग धूर दिसत असून तो मोठ्या प्रमाणात आसपासच्या भागात, नगर शहरात, आसपासच्या वातावरणात पसरत चालला आहे. याआधी देखील दोन वर्षांपूर्वी बुरुडगाव कचरा डेपोला आग लागली होती. तब्बल त्रेचाळीस दिवसांची ही आग चालली होती. त्यानंतर पावसामुळे ही आग विझली होती. तसेच याआधी सावेडी भागात असणाऱ्या कचरा डेपोला वारंवार आगी लागल्या होत्या. त्यातून कोणताच धडा प्रतिबंधात्मक सुधारणा महानगरपालिकेकडून बुरुडगाव येथे उभारलेल्या कचरा डेपो येथे झालेल्या दिसून येत नाही. आग लागण्याची शक्यता असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात कचरा अशास्त्रीयरित्या का साठवला गेला, हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. त्याचबरोबर आग प्रतिबंधात्मक उपाययोजना देखील केल्या गेल्या नाहीत, हे या भीषण आगीतून सिद्ध होत आहे. या आगीमध्ये जळणारा कचरा प्लास्टिक, कागद, कपडे आदी स्वरूपात आहे. असा प्लास्टिकयुक्त कचरा जेव्हा जाळला जातो, त्यावेळी तेथे निघणाऱ्या धुरामध्ये carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide, hydrogen cyanide इत्यादी हानिकारक हानिकारक वायू, त्याचबरोबर जड धातू, डायोक्साइन्स, फ्युरॉन्स, पर्टिक्युलेट्स इत्यादी अत्यंत हानिकारक रसायने मोठ्या प्रमाणात आगीमधून तयार होत असतात. अशा केमिकल्सचा मानवी आरोग्यावर अत्यंत विपरीत आणि गंभीर परिणाम होऊ शकतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेल्या विविध शास्त्रीय संशोधनानुसार डोकेदुखी, हृदयविकार, किडनीचे विकार, त्वचा विकार, रोगप्रतिकारक शक्ती खालावणे, कॅन्सर इत्यादी गुंतागुंतीचे व गंभीर आजार या विषारी वायूंमुळे उद्भवू शकतात. तसेच या भागात निर्माण झालेल्या सल्फर डायऑक्साईड व नायट्रोजन ऑक्साईड या वायूंमुळे ॲसिड रेन देखील संभवू शकते. तसेच कचरा जळताना निघणारे वायू वातावरणामध्ये दीर्घकाळ राहतात. सूक्ष्मजीव, वन्यजीव, वनस्पती, झाडे यांचे जीवन व्यथित करतात. त्याचबरोबर भूजल पातळीमध्ये व अन्न साखळीमध्ये पोहोचून सूक्ष्मजीवांपासून ते मोठ्या प्राण्यांपर्यंत सर्व परिसंस्थेतील सजीवांवर त्यांचा अत्यंत गंभीर व दीर्घकालीन परिणाम दिसू शकतात. अहिल्यानगर शहरात एकीकडे आपण वातावरण बदल रोखण्यासाठी आराधना वसुंधरेची माझी वसुंधरा अभिमान अभियान, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ सर्वेक्षण मिशन इत्यादी अंतर्गत विविध पर्यावरणासाठी उपक्रम व विविध कार्यक्रम आयोजित करतो. मात्र शहराचे विस्तारीकरण व वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत महानगरपालिकेकडून पर्यावरण रक्षण व संवर्धन क्षेत्रात प्रत्यक्ष जमीन स्तरावर महत्त्वपूर्ण ठोस उपाययोजना होताना आपल्याला अहिल्यानगर शहरात दिसत नाही. शहरातील नागरिकांनी देखील या दुर्दैवी घटनेतून बोध घ्यावा व वैयक्तिक, कौटुंबिक पातळीवर प्लास्टिकचा वापर शक्य तितका टाळावा, कमी करावा. एकदा वापरलेले प्लास्टिक पुन्हा वापरण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर प्लास्टिक थेट ओल्या कचऱ्यांमध्ये न टाकता वेगळे गोळा करून नजीकच्या प्लास्टिक विकत घेणाऱ्या हातगाडीवाले किंवा भंगार विकत घेणाऱ्या व्यापारी लोकांकडे सुपूर्द करावे. या लागलेल्या आगीमुळे पर्यावरणाचे कधीही भरून न येणारे प्रचंड नुकसान होत आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पुढील किमान महिनाभर आटोक्यात येणे शक्य वाटत नाही. मात्र या कचरा डेपो आग प्रकरणाची चौकशी करून जबाबदार प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सहभागी लोकांवर कायदेशीर कारवाई करावी व शहरात अशी दुर्दैवी आणीबाणीची परिस्थिती पुन्हा कधीही उद्भवू नये म्हणून कचरा व्यवस्थापन विभागाने व महापालिकेने आता तरी यातून बोध घेऊन कचरा विघटन व रिसायकलिंग विषयक कायमस्वरूपी उपाययोजना तात्काळ करावी अशी कळकळीची मागणी स्थानिक नागरिक, अरण्य फाउंडेशन, नगर ट्रेकर्स फाउंडेशन व अहिल्यानगर बर्डिंग पाल्सच्या वतीने करण्यात येत आहे. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.